नमस्कार मित्रांनो, आता आपण खंडेराया केसरी निमगाव घाटामध्ये आलेलो आहे.
मागे सरका ना थोडा.
आज पर्व दुसरे मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता. खरंच आज अतितटीची लढत होती घाटामध्ये आणि खूप गर्दी होती आज घाटामध्ये. आज खरं आपल्याला भेटले दादा निलेशदादा काळे यांचा आज जलवा आणि आज पक्षा एक नंबर फायनलचे मानकरी झाल्यात. मोठा पड होता खंडेराया केसरी निमगाव घाट. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक नंबर फायनलचे मानकरी आहे. खूप दिवसांनी नियोजन खूप चांगलं आहे आणि घाटाबद्दल काय सांगसान आज सांगते?
आजचा घाट खूप टाईट लागलेला होता. पहिल्या दिवशी सेकंद मोडायला गेलो आम्ही, पण काही केलं सेकंद मोडला नाही.
हां,
आणि आज सकाळी पण सेमीला पण बारी बळ झाली, 3 नंबरला राहिलो होतो. एवढ्या आटातटीत बैलांनी शेवट मान राखला आमचा आणि 1 नंबर केली.
आज काय सांगसान खंडेराया कृपेने आज एक नंबरचे मानकरी आहे, काय सांगसान?
खंडेरायाची पहिल्यापासूनच कृपा आहे आमची. जलवा आतापर्यंत 3 वेळा इथं 1 नंबर केला जलवाने.
काय सांगसान
जलवानी पक्षाने दोनदा केला आणि जलवानी शिवाने एकदा केला.
नियोजन कसं होतं आज? कांड्यावरती जी बैल होती काय होतं नियोजन कसं?
कांड्याचा नाद करायचा नाही, हे फार 60 फुटावर भक्की म्हणले तरी पण आम्हाला काही वाटलं नाही.
हां
कांड पहिलंच पाळणार आहे, फुल टाईट कांड आहे.
मित्रांनो, जलवा आपण असंख्य घाटामध्ये घाटाचा राजा झाले बघितले, पण चकडी क्षेत्रामध्ये पण जलवाने खूप मोठं नाव केलेलं आहे. आज दादाचंच खूप मोठं नाव चकडी क्षेत्रात पण आहे, बैलगाडा क्षेत्रात पण आहे. तर दादा आज काय सांगसान जलवाबद्दल, काय सांगसान आज?
जलवाबद्दल सांगायला शब्द कमी आहेत, तेवढं त्याने आमच्यासाठी केलेलं आहे.
आज काय, आज फॅन फॉलोअर्स तर जलवाला बघण्यासाठी येतात, लांबून येतात. आज बघितलं असेल तुम्ही ज्यावेळेस घाट अक्षरशः टाळ्यांचा कळकळा झाला, काय सांगसान त्याबद्दल?
तेवढा विषयच आटीतटीचा झाला होता. आणि काय आम्ही पण एक मिली 1 नंबरला राहिलोय.
आज आज खरं आज दादांचा लग्नाचा वाढदिवस आहे.
दादाला लग्नाचं गिफ्ट दिले.
वाढदिवसाच्या शुभेच्छा दादांना पहिल्यांदा.
धन्यवाद.
आणि आज वाढदिवसाच्या दिवशी आज मोठं गिफ्ट आहे, डायरेक्ट आज थारचे मानकरी एक नंबर. आज पक्ष होता, पक्षाबद्दल काय सांगसान आज?
पक्षाचा नाद करायचा नाही, पक्ष आता सध्याला मान्याच्या पावलावर पाव ठेवून निघलेला आहे. पक्षाचा रेकॉर्ड पक्षाच मोडणार इथून पुढं कंटिन्यू. ये रे इकडे.
डेरे साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगसान बारीबद्दल, काय सांगसान ते सांगा. आज बारी खरंच एक नंबर झाली, आज नाथखुळा आहे. काय
पहिला आम्हाला दम घेऊन द्या. अख्ख्या घाटात इतक्या उड्या घेत आलोय आम्ही ना, नाद नाही करायचा. लय आनंद झाला. पहिल्या दिवशी आम्ही फक्त भाऊ दादा नव्हता पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी दादा छकडीला गेलता. पहिल्या दिवशी आम्ही जलवा घेऊन आलतो चौघ जण. पहिल्या दिवशी हा
या या बरं बरं घ्या.
वाढदिवसाच्या दिवशी आज दादांना मोठं गिफ्ट.
दादाची आज अॅनिव्हर्सरी.
लग्नाच्या.
जलवानी सकाळी सांगितलं दादा गिफ्ट देतो, काय अडचण नाही.
काय सांगसान, खरंच आज एक प्रकारे खूप मोठा आनंद आहे. मोठा फड होता आजच्याला आणि आटीतटीचे लढत होते ना का, म्हणजे खूप म्हणजे बारे आतमध्ये आतमध्ये चालल्या होत्या प्रत्येक वेळेस.
मोठा फड म्हणजे लय आटी तडीचा फड होता. पार बारी आमची 11:50 झाली तरी आनंद नसता झाला, पण 11:38 68 झाली तेवढा आनंद झाला. 1 मिलियन आज झाली बारी पार. म्हणजे बैलांच्या डोक्यात होतं मालकाला गिफ्ट द्यायचंय,
आणि ते आज पूर्ण केलेलं आहे.
पूर्ण केलंय.
पुढे नको.
बोला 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 ना.
हो नको, नाही नाही, शरद भाऊ बोल, मी नाही बोलत.
काय सांगसान, आज पक्ष होता आज आणि खूप चांगली साथ भेटली आज. आपण आणि घाटामध्ये बघतो ही जोडी, कारण मागचा सीझन पूर्ण असा गाजवलेला पक्ष आणि जलवा, आणि आज तर सुद्धा मोठ्या फडामध्ये ते एक नंबरचे मानकरी आहे. आज मालक पण आहे आपले बरेचसे. काय सांगसान आज मालक?
मालका बैलांचं का मालकांचं पण बैलावानी जुळलेलं आहे एकदम मन. बैलांचं जर जुळलं का आता यांनी एका महिन्यात एका 3 ट्रॅक्टर आणि एक थार आणली. बैलांचं पण एवढं भारी जुळलंय, एकदम भारी पळ जुळतोय दोघांचा पण. पक्ष एकदम कडवून एकदम भारी पळतोय कडनी, जलवाला साईड देतोय पळायला पण.
बरं आता ऐका ना.
मित्रांनो, आता एक नंबर फायनलचे मानकरी झाले आहेत आणि खरंच आज आनंद मोठा आहे. तर आता थोडी मुलाखत घेतलेली आहे आणि असंख्य प्रेक्षकांचे चाहते आज इथं आलेले आहे, म्हणजे नाही का आज जलवा आणि पक्षा एक रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम केलेला आहे मोठ्या फडामध्ये. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.